तो आज हमने बनाई है fish Curry, fish curry.
curry. पहिले ना भाजी बनवायची.
हा.
इकडे आहे ना.
आणि एवढे मासे खायला फक्त आम्ही तिघच, मम्मी, मिस्टर आणि मी.
तिघच जण आहे.
तरी अजून काही दुसरीकडे असेल पीस भाजीतले ना, भाजीतले पीस इकडे.
ते काय तिकडे भाजी थोडं आता लिंबू काटके डालतो सिंपल.
हे बघा, दोन किलो मासे खाल्ल्यासाठी आणले मिस्टरांनी.
क्रिस्पी.
प्रियांका हे नाही खाणार, म्हणजे तिला दिलंय मम्मीने दुसरं बनवून. त्याच्यानंतर पप्पाला नॉनव्हेज आमच्या आवडत नाही जास्त. <laughs> पप्पांना वेगळं बनवायला लागतं.
खाल्लं तर खाऊ शकतो पप्पा, खाऊ शकतो ना आज.
पता नाही, आता मम्मी जाऊन विचारेन मग एखाद्या वेळेस.
परमिशन घेईन.
हम्म. आता मम्मी गेली ना आणि
कोण कोण कसे मासे बनवतो ना नक्की सांगा बरं का आम्हाला कमेंट करून. हे बघ, याला मसाले ना, मसाले लावून झाल्यानंतर आहे ना हे मस्त थोडंसं त्याच्यावर लिंबू पिळायचं.
हा कमेंट्स करते ना आपल्याला. हम्म. आपण हे दाखवलं होतं ना तेव्हा बरेच कमेंट्स आले का अश्विनी रवा लाव, अं, त्याच्यानंतर रव्याचे मला नाही आवडत खरं तर मग.
नाही, आम्हाला ते रवा लावून कडक करून नाही आवडत, फक्त मसाल्याचे
हा, त्याच्यानंतर ते एक पीठ पण भेटतं ना कोणतं
भेटत.
ते लावून पण आम्हाला नाही, मला नाही आवडत जास्त. मला आम्हाला ना शिव सकाळचा म्हणत होता फिश खायचंय शिवसाठी आणले स्पेशल आज.
शिवला लय आवडत मासे आहे ना शिव? हा, शिवलाच फिश आवडतो लय.
शिवला स्पेशल फिश आज. शिव सकाळी म्हणत होता आज फिश खायची आजी, पण मिस्टर सकाळी तिकडे गेले ते शेतात ना, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओ,
हा
व्हिडिओ बघितला असेल म्हणलं युट्यूब सबस्क्रायबरला, त्याच्यामुळे आणायला जमलंच नाही सकाळी.
हा, पाणी चालू होतं आज आपलं.
आणि मग आता आणले आम्ही.
तर आता पहिले भाजी, नंतर फ्राय.
आणि लिंब तर एवढं फ्रेश वाटतं मला, लिंबाकडे पाहिलं का मला फ्रेशच होतं का पाना काय छान दिसतंय लिंबू, किती मस्त वाटतं ना ताजं ताजं.
त्यातून बाहेर नुसतं पाणी उमज शिवाय घरचे
ऐका ना, तुम्ही काय करा माहिती का, फ्राय दिले सुरेखा मॅडम.
घरच्या म्हणूनच फ्रेश वाटतं. हा, सुरेखा काळे पहा मॅडम झोपली, आमचे जेवण चालू आहे.
झाला का खाना पिना? व्हिडिओ चालू आहे काय?
ये खायला फिश. नेमका चालू केला होता आता तुझा फोन आला, मग तसाच उचलला.
हा का?
हम्म. ये फिश खायला.
काय बनवलं आज?
फिश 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 बनवले मासे.
मस्त झाले.
बापरे, लयच मजा आहे तुमची.
मग विराला आणि शिवला खायचे होते आज मासे. शिव सकाळीच म्हणत होता आजी मासे.
शिवला लई तलप यायला.
आता मम्मीचं जेवण करायचंय मम्मीला.
येत आहे जेवण करायला.
आम्ही आज कुळथाची जिलेबी बनवली होती.
हम्म, थंडीचे लय छान लागते.
वा वा, भारी.
आम्ही पण बनवू आता एखाद्या दिवशी, थांब.
आम्ही लगेच आता उद्या.
मासे खायला आम्ही काही तिघच जण आलो, शिवांश आणि चौघ जण.
हा.
दीदीला नाही खायचे टाक्यांमुळे.
टाक्यांमुळं नको.
हा
आणून नाही आवडत, त्याच्यामुळे आम्ही जास्त नाही आणते.
हा अनुष्काला नाही आवडत.
हा बाई, ती पप्पाला जोडी आहे.
मम्मीला ताटामध्ये जेवायला जास्त आवडत
मला याच्यातच जेवायला आवडत.
आणि सोपं राहतं खायला, एकाच याच्यात सगळे आयटम.
खायला सोपं, काटे बिटे टाकता येत्या.
दीदीला नाही दिले ना का ग?
नाही नाही, मम्मीला
नाही.
दीदीला नाही दिले ना?
तेच म्हणला दीदीला नको, कारण
आधीच नको टाकेवल्ले.
हम्म
नाही नाही, दिदीला नाही दिले.
टाकेचा ना. कसं झालं मग? मी बनवले आज.
मी लय जुना पिक्चर पाहू राहिले, लय भारी झालेले. कुणी केलं?
मी मगाशी.
कधी? मी कुठे जायला होतो?
काय माहित.
मी दुकानात गेलो होतो ना मग.
अ
मी दुकानात गेलो होतो दोन.
बहुतेक.
सीसीटीव्ही लावायला पाहिजे होता, मग दिसली असती.
हे वीरा, फोन नाही बघायचा असा, दे ठेवून.
काय करते?
अय पुरी, खाली सॉक्स नाही काय नाही पायात, गारठ्यात बसती. हा शूज घाल ना
जेवायला.
काहीतरी तांदूळ
मग पोरं असल्यावर ते पोरं पांगूनच जाते घाण. काय करावं आता, जेवण झालं झाडायचे घर नाही का मम्मी?
झाडायचेच आता.
झोप ना खाली अंगावर.
मम्मीचं छान छान ताट, मस्त लिंबू पिळून.
मला याच ताटात जेवण करायला आवडत.
राहिली झोपायचं.
मन लागा ना.
मी रोजच याच ताटात जेवण करते.
हम्म विरू काय करायचंय? अभ्यास करायचा? अ अभ्यास विराला जिथं तिथं अभ्यासच होते बघा. अभ्यास केलेला आहे विराने, पाय ह्या पॅटर्नवर कसा अभ्यास केलाय.
किती वाजले पाहिले का? अकरा वाजले, अकरा.
रोज अकराच वाजता मग.
बघ नवरीबाई करायची का नवरीबाई? हा मग हे बघ नवरीबाई.
चलो. Wow, so beautiful. आजीबाई, नवरीबाई, अंगावरचं म्हणजे अंगावरचं त्या बाहुलीच्या अंगावर द्यायला आणली टॉवेल. तिच्या विराचे कंप्लीट चार टॉवेल आहे आणि सगळे एक अंग पुसायला नाही ठेवीत ती. सगळे तिला बाहुलीच्या अंगावर द्यायला लागते, एका टावेलची झोळी बांधावं लागती.
जा.
आजीबाई, ओ आजीबाई. मस्त शेतात पाणी चालू आहे भरायचं आणि चिमण्याला छान येऊन बसत्या. हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे मंगळवार आणि ना कालच्या व्हिडिओला बरेच कमेंट्स आल्या की ती न्यूज आम्ही बघितली आणि व्हॉट्सअपला पण खूप सारे मेसेज आले. त्या म्हणजे ती पेपरला ते चोरी जिथं चोरी झाली ना, तर त्यांनी त्याला म्हणजे न्यूज दिली ती तर ती न्यूज पेपरला आली होती. त्यानंतर यूट्यूबला पण काही व्हिडिओ आहे, तर बऱ्याच जणांनी आम्हाला ते व्हिडिओ पण शेअर केले की म्हणजे आपल्या दुकानात जे साधू आले ना, तर ते तेच ते साधू होते आणि त्यांनी ते ओळखले. आणि एवढं बरं झालं की म्हणजे त्या दिवशी आम्ही पण म्हणजे मी लगेच कॅमेरा चालू केला, तर त्याच्यामुळे त्यांचे थोडे रिॲक्शन वगैरे चेंज झाले. नाही तर ते आले आले आम्हाला असेच वेड्यात काढायला लागले होते. पण मग मी म्हटलं यांचं शूट करून घेऊ आपण. तर मग मी कॅमेरा चालू केला ना, तर मग ते थोडेसे म्हणजे बोलायला थोडंसं हे झालं, लगेच त्यांनी चेंज केलं. मग आम्हाला तूप पाहिजे हे ते असं करायला लागले. नाही तर आम्हाला पण त्यांनी थोडंसं गुंडवलंच असतं बहुतेक. म्हणजे त्या दिवशी त्यांनी आम्हाला सुद्धा भुरळ पाडली असती, म्हणजे काही सांगता नाही येत. त्यांनी असंच भुरळ भुरळ वगैरे पाडले असती तर बरं झालं, देवाची कृपा म्हटलं की आपल्याला असं भुरळ वगैरे काही पाडली नाही, चोरी झाली नाही. म्हणजे कारण की ती न्यूज ऐकून थोडीशी भीतीच वाटली. म्हणजे चोरच होते ते साधूच्या रूपात येऊन, म्हणजे साधू असतील पण त्यांना असं भुरळ वगैरे पाडता येतं आणि ते चोरी म्हणजे स्वतःहून समोरचं त्यांना देऊन टाकतं. तर सकाळ न्यूजला होतं, मी ते तुम्हाला फोटो पण पाठवून टाकते. <laughs> कॅमेरा चालू केला की लगेच शांत होती माझी वीरा, खूप हुशार आहे. आणि आता आम्ही बाप्पा करायला जाणार आहे, तर म्हसोबाला नारळ फोडायला जाणार आहे, है ना वीरा? चाल चाल चाल. इथून आम्ही ना शॉपमधून नारळ घेतलं, वीराच्या शॉपमधून, वीरा सुपर शॉपी, वीरा सुपर मार्केटमधून घेतलं. आणि ना मिस्टर सोलते नारळ आणि चाललो आम्ही. इकडे पप्पा बोलते रुसलं रुसलं बाई, रुसूबाई रुसूबाई रुसूबाई.
पॅन्ट राहिली पण तरी तर चालली आशूची देवपूजा माझ्याकडं. दे लोटू खाली, चाल दाबून लोट ना. हम्म बाप्पा बाप्पा हा हम्म
हा. तर आम्ही आलोय आताच जस्ट नारळ फोडून. आणि ते साधूंचे आहे ना, मी एवढं याच्यात पण थोडंसं दाखवते क्लिप, म्हणजे जर कोणाला दिसले कोणत्याच्या शॉपमध्ये परत आले तर ते मग सावध राहतील. कारण की यांनी हा व्हिडिओ बघितल्यानंतर म्हणजे तो साधूंचा व्हिडिओ बघितल्यानंतर ओळखलं की काही नकली साधू होते, म्हणजे असं चोरी करण्यासाठी येतात फसवून, तर त्याच्यामुळे ओळखू आले आणि मग त्यांना पकडायला सोपं झालं, कारण की त्यांचे फोटो वगैरे भेटले. आणि तर चला मग पहा तुम्ही माझ्यामुळं त्या दिवशी मी कॅमेरा चालू केल्यामुळं तुम्हाला हे झालं असं, लुबाडलं नाही त्यांनी.
काय मी तसं पण गाडीच्या उतरायच्या आधीच मी त्यांना बोल बोलत होतो.
माझ्या मिस्टरांना ते गाडीतून उतरले ना तेव्हाच मध्येच म्हटले, काहीतरी बोलले होते, तर मी म्हटलं जाऊ द्या असं कशाला बोलत्या त्यांना, काही मला काय माहिती आता एवढं स्विफ्टमध्ये येतील आणि मागत बसतील.
मी ते शिव्या घालत होतो फक्त हिनं कट केलेले.
मी म्हणलं स्विफ्टमध्ये आले म्हणलं काहीतरी घ्यायचं असेल म्हणलं त्यांना, ते काहीतरी घ्यायला येत असेल म्हणलं, असं नका बोलू मिस्टरांना म्हटलं.
मला माहित राहते बोन बुडत राहत.
हम्म मिस्टर म्हणजे त्यांना बाहेर न देतो हुसकून.
हा मला जा तिकडे निघा, काय येऊ नका म्हणे.
हम्म, मिस्टर म्हणले काय नका येऊ, पण मीच मिस्टरांवरून म्हणते हळू बोला, ते ऐकतील म्हणून असं.
हम्म.
बघा पोरांचा गेम खेळण्या.
गेम, शिवची गाडी डीजेची. ए, डीजेची गाडी चालू झाली ना, चार्जिंग केली, तिचं ऑन कर बरं.
मी तिथं लय वेळेस तिथं थोडी होती ताजी भरायला काढली.
अरे.
तर कालच्या व्हिडिओला कमेंट्स होते की प्रियंकाची डिलेवरी नॉर्मल झाली की सिजर झाला, आणि त्याच्या आधीच्या पण व्हिडिओला होते की ना डिलिव्हरी नॉर्मल झाली की सिजर झाला. तर प्रियंकाची डिलिव्हरी आत्ताची पण नॉर्मल झाली आणि आधीची पण नॉर्मलच होती शिवांशच्या वेळेस, आणि म्हणजे सगळ्यांच्या आमच्या नॉर्मलच डिलेवरी आहे. तर चला, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा. Thank you. भेटू पुढच्या व्हिडिओत.